नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सखाराम जे आमटी आणि भाताचे पार्सल असतात ते एका पिशवीत ऐश्वर्याला आणून देतो. ऐश्वर्या हातामध्ये घेते तर तेवढ्यात ऋषिकेश बाहेर येतो. ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो की अगं तुला कशाला त्रास, आपला गुलाबदादा ते व्यवस्थित आतमध्ये पोहोच करतील, तू काळजी करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही नको, मी नेईन. ऋषिकेश विचारतो की अगं ऐश्वर्या इतकं काय आहे त्या बॅगमध्ये? ऐश्वर्या मात्र घाबरते आणि काय उत्तर द्यावे हे तिला समजत नाही आणि लगेच म्हणते की माझं पर्सनल त्यात सामान आहे, घराहून मागवले होते, मी मॉमला त्यासाठी कॉल केला होता म्हणूनच सखाराम ते देण्यासाठी आला होता असे ऋषिकेशला म्हणते. तर ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, तू म्हणते तर आतमध्ये तूच घेऊन जा. तेव्हा ऐश्वर्या लगेच घाईने आतमध्ये निघून जाते. तर ऋषिकेश गुलाबरावला म्हणतो की गुलाबराव आपल्याला त्या सूर्यवंशीकडे जायचे, सर्व तयारी झाली का? तर गुलाबराव म्हणतात की हो, सर्व तयारी झाली, म्हणून घाईने ते दोघे निघून जातात. त्यानंतर ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि टेन्शनमध्येच असते. तर लगेच मंगला म्हणते की वहिनी तुम्ही आलात का? मी सर्व तयारी करून ठेवली, कांदा चिरून ठेवला, सर्व काही व्यवस्थित करून ठेवले, तर भाताचे लगेच कुकर लावते म्हणजे गरम गरम जेवता येईल. तर ऐश्वर्या म्हणते व्हेरी गुड, खरंच खूप गुड आहे आणि तू सर्व तयारी करून ठेवली का? असे बोलून ती मंगला ताईंना जायला सांगते, मी पुढची तयारी करते, तू जा आता. तेव्हा मंगला ताई म्हणते की अहो वहिनी मी मदत करते ना. तर ऐश्वर्या म्हणते की नाही, मी सर्व करते, तू जा आता. तेव्हा मंगलाताई म्हणतात की अहो वहिनी मला जानकीताई परत बोलतील. तर ऐश्वर्या राग येतो आणि रागाने म्हणते की मी सांगितले ना मला इथे कोणी नको, तू जा. तेव्हा मंगलाताईंना खूप राग येतो. तर ऐश्वर्या परत म्हणते की कसे आहे की किचनमध्ये जर कोणी असले तर मला खरंच काही सुचत नाही, पहिल्यांदा आमटी भात बनवते की नाही खरंच मला काही सुचायचे नाही आणि आमटी भात तर छान व्हायला नको का, मग जा तू. तर मंगला म्हणते की अहो काही लागले तर आवाज द्या. तर ऐश्वर्या म्हणते की हो. तर मंगला ही नाराज होतच बाहेर निघून जाते. ऐश्वर्या घाबरतच इकडे तिकडे बघत ती बॅग असते ती किचनवर ठेवते आणि त्यातील ती आमटी काढण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे मंगलाताई ह्या जानकीकडे येतात आणि वहिनी मी करते राहून द्यात असे म्हणते. तेव्हा जानकी म्हणते की अगं मंगलाताई मी तुम्हाला सांगितले होते आज ऐश्वर्याचा पहिला दिवस आहे किचनमध्ये, मग तिला काही हवं नको पाहायला नको का? मग तुम्ही तिच्यासोबत थांबायचे सोडून इकडे का आलात? आणि ऐश्वर्या कांगरून जाईल. तर मंगलाताई म्हणतात की त्या कशाला कांगरून जातील, मी त्यांना खूप प्रेमाने विचारले वहिनी तुमचा आज पहिला दिवस आहे, मी काही मदत करू का? आणि मला जानकी वहिनीने सुद्धा सांगितलेले आहे तेथेच उभी राहा. तर त्या भस्कन माझ्या अंगावर ओरडल्यात, मग मी कशी थांबणार तिकडे? तरी सुद्धा मी सर्व तयारी केली, कुकर वगैरे सर्व काही लावला आणि आता शिट्ट्या सुद्धा होतीलच. तेव्हा जानकीला टेन्शनच येते. तर इकडे ऐश्वर्या ती आमटी आता कशामध्ये काढून म्हणून भांडे शोधत असते आणि तेवढ्या तिला समोर एक कढई सापडते आणि त्या कढईत ती ती आमटी ओतायला म्हणजे बॅग घेतेच आणि तेवढ्यात जानकी समोरून आलेली तिला दिसते. तेव्हा जानकीला बघून तर ऐश्वर्याला आणखीन टेन्शन येते आणि घाबरतच ती परत बॅगी परत व्यवस्थित ठिकाणी ठेवून देते. तर जानकी येते आणि ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या, आणि काय गं असे खाली काय करतेस? तेव्हा ऐश्वर्या घाबरतच म्हणते की मगाशी खाली सुरी पडली होती आणि तिला शोधते, ती आता सापडतच नाही. तेव्हा जानकी म्हणते की अच्छा, मग तू मंगलताईंना मदतीसाठी का घेतली नाही? मी त्यांना सांगितलेले होते आणि तू एकटी, आणि हे बघ इकडे आहे सुरी, मी तुला जरा हेल्प करते, मग मला सांग की काय कापायचे, कांदे बटाटे वगैरे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हे सर्व नाही लागणार. तर जानकी तिच्याकडे बघून विचारते की नाही लागणार म्हणजे आणि म्हणजे असे विचारते. तर ऐश्वर्या म्हणते की वहिनी आओ, मला थोडीशी शांतता हवी असते, मी करेन सर्व व्यवस्थित, तुम्ही प्लीज इथून जा. आणि तेवढ्यात आजी आणि सुमित्रा आतमध्ये येतात. आजी म्हणते की काय काय झाले, कशाला आरडाओरडा चालला इतका? तेव्हा सुमित्रा सुद्धा विचारते की काय झाले आणि मंगलाला बाहेर का पाठवले? तेव्हा ऐश्वर्या आणखीनच घाबरते आणि बापरे आता ह्या सुद्धा आल्यात, मग काय करू? तर तेवढ्यात जानकी म्हणते की मंगलाताईंना ऐश्वर्यानेच बाहेर पाठवले, तिला एकांत हवा आहे म्हणून मी मंगलाताईंना सांगितले होते की ऐश्वर्याला जे काही लागेल ते मदत कर, पण त्या नाही थांबल्या कारण ऐश्वर्याने नाही थांबून दिले, म्हणून मीच आले की तिला काय हवं नको ते बघण्यासाठी. तेव्हा आजी म्हणते की मग तिलाच एकटीला करून द्या, आपण कशाला लुडबुड करायची, नाही एखाद्याला आवडत असेच कर तसेच कर आणि काही तिला सांगू नका, चला कशाला इथे थांबलात, चला बाहेर चला. तेव्हा जानकी म्हणते की आजी तसे नाही, कारण हे घर नवीन आहे ऐश्वर्यासाठी, मग कुठे काय ठेवले कुठे नाही हे तिला कसे कळणार, म्हणून म्हटले की तिला सांगावे. तेव्हा मात्र आजी तोऱ्यात म्हणते की तुझी मदत तिला काही नको. तर सुमित्राला राग येत असतो. आजी म्हणते की ऐश्वर्याला सर्व काही येते आणि हे बघा जरा सुद्धा पोरीला गर्व नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई जरा पोरेवर का, आणि ऐश्वर्याला म्हणते की तुला कुणाची मदत नको ना, मग ठीक आहे, कारण काही जणांना जर जवळपास कोणी असले तर अडखळल्यासारखे होते, मग तुला गोंधळल्यासारखे व्हायला नको, आम्हीच बाहेर जातो. आजी म्हणते की कर कर आणि अशी आमटी कर की आजपर्यंत कोणी ती केलीच नसेल. तेव्हा सुमित्रा आजीच्या हाताला धरते आणि तिला बाहेर घेऊन जाते. तर जानकी सुद्धा म्हणते की येते बरं का जाऊ बाई. तर ऐश्वर्या हसून हो बोलते. तेव्हा सर्वजण बाहेर गेलेल्या संधीचा फायदा घेऊन आणि तिच्या जीवात जीव येऊन म्हणते की बापरे आता सर्वजणी तर बाहेर गेल्या आणि काय घर आहे, नुसत्या मालगाडीसारख्या एकमेकीमागे फिरत असतात. घाईने ती बॅग घेते आणि त्यातील ते आमटीचे जे पार्सल असते ते काढून एका कढईमध्ये ओतते आणि परत त्याला कोथिंबीरीची फोडणी देऊन आता खूप छान वास येतो म्हणून ऐश्वर्या अगदी तयार खूप आमटी करून ठेवते आणि त्याचा वास घेऊन खूप खुश होते. आणि चला आता माझी आमटी झाली बनून. त्यानंतर इकडे सारंग हा बगीचेमध्ये काही फुलांना पाणी घालत असतो आणि ते त्याला सर्व काही गाणे आठवत तो आपल्या मनाशीच गुणगुण करत गाणे म्हणत असतो. तेवढ्यात तेथे ऋषिकेश येतो आणि सारंगची ही गाण्याची म्हणण्याची स्टाईल करून ऋषिकेशला हसू येते. जेव्हा सारंग मागे वळून बघतो तर ऋषिकेशला बघून तो आणखीन सुद्धा बघतो आणि घाबरतच म्हणतो की दादा अरे झाडांना पाणी घालत होतो, चार पाच दिवस लग्नामुळे त्यांना पाणी नाही मिळाले म्हणून म्हटलं की आज जरा झाडांकडे लक्ष देऊयात. ऋषिकेश म्हणतो की काय रे, पाणी तर रोजच तू झाडांना घालतो, पण आज गाणी वगैरे काय? सारंग म्हणतो की नाही ते असेच, आणि हे बघ दादा खरंच किती छान फुल आले, मस्त वाटते. तेव्हा ऋषिकेश सारंगची गंमत करत म्हणतो की आता काय रे बाबा, फुलंच फुलं, महाराज तर एकदम हवेत तरंगायला लागले. तर सारंग लाजतो, असे काही नाही. तेव्हा ऋषिकेश गंमत करत म्हणतो की काय रे मित्रा, सर्व तर ठीक तर आहे ना? तेव्हा ऋषिकेश विचारतो की अरे सारंग, मला तर असे वाटले की तू माळ तोडली. तर सारंग लगेच धक्का बसतून ऋषिकेशला म्हणतो की अरे दादा सॉरी सॉरी, मला तोडायची नव्हती, मला खूप उत्सुकता होती की नानांनी दिलेली ती माळ. तर ऋषिकेश म्हणतो की अरे सारंग ठीक आहे, पण इतका धसमुसळेपणा बरा नाही, घाईत अशा गोष्टी होत असतात, यापुढे तू काळजी घे. आणि तेवढ्यात मंगलाताई बाहेर येते आणि सारंग दादा ऋषिकेश दादा तुम्हाला जेवायला आतमध्ये बोलावलेत, कारण आज नव्या सुनबाईच्या हातचा आमटी भात आहे. तर ऋषिकेश हा लाजूनच सारंगकडे बघू लागतो आणि सारंगला म्हणतो की क्या बात आहे सारंग, जेवण सुद्धा तयार झाले, चांगली सुगरण बायको तुला मिळाली बर का. तर सारंग लाजतो. ऋषिकेश म्हणतो की चला मग तिच्या हाताला कशी चव आहे ते बघूयात. आणि सारंगच्या गळ्यामध्ये हात घालून म्हणतो की चला सावर रे मना. तर सारंग पुन्हा हसतो. तर इकडे सर्वजण जेवायला बसतात. तर आजी म्हणते की वा वा ऐश्वर्या, खरंच खूप छान असा आमटीचा सुगंध सुटलाय. ऐश्वर्या तितकीच खुश होते. नाना सुद्धा म्हणतात की खरंच ऐश्वर्या उत्तम सुवास आहे आणि आजपर्यंत आपल्या घरामध्ये कधी असा सुवास आला नव्हता. आणि ऐश्वर्याला म्हणतात की मसाले काही वेगळे वापरलेत का? ऐश्वर्या तर घाबरते. तर जानकी म्हणते की नाही हो नाना, मसाले तेच आहे, परंतु हात मात्र बदललात. स्वयंपाक करताना बाईच्या हातची चव सुद्धा पदार्थामध्ये उतरते. काय आहे की आमटीचा सुवासच इतका छान आहे तर आमटीची चव किती भारी असेल आणि ती पाहण्यासाठी मी तर फार उत्सुक आहे. तेव्हा जानकी ही वाढण्यासाठी चमचा हातामध्ये घेते. तर लगेच ऐश्वर्या तिचा हात धरते आणि मी वाढले का चालेल का असे जानकीला म्हणते. तर जानकी म्हणते की हो चालेल. तेव्हा आजी म्हणते की अगं चालेल काय, तू आमटी केली ना मग आमटीवर वाढण्याचा तुझाच अधिकार आहे. म्हणून ऐश्वर्या खुश होऊन सर्वांना आमटी वाढते. तेवढ्यात सारंग आणि ऋषिकेश सुद्धा आतमध्ये येतात. तर ते सुद्धा जेवायला बसणार. तर लगेच ऐश्वर्या म्हणते की हो अगोदर हातपाय धुवून या आणि मग जेवायला बसा, आठवते ना तुम्हाला पेढा? तर लगेच सारंगला त्या क्षणाची आठवण होते आणि सर्वजण हे थोडेसे नाराजच होतात. तेव्हा ऋषिकेश मुद्दाम सारंगला म्हणतो की जा बाबा, आता बायकोची आज्ञा मात्र पाळावीच लागेल, मलाच बघ ना आता. आणि काय जानकी असे जानकीला सर्वांसमोर म्हणतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला बसायला सांगते आणि सारंग हा हात धुवून येण्यासाठी सांगते. तर असा सारंग हात धुवून इकडे खुर्चीवर येऊन बसतो. तर सुमित्रा म्हणते की छान आहे, आपल्या लाडोबाला नक्की ऐश्वर्या चांगले, ऐश्वर्या जरा शिस्तच लावेल. आजी म्हणते की सारंगला तर अशीच बायको हवी होती, त्याची काळजी घेणारी. तेव्हा सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो. तर नाना म्हणतात की चला खमंग वास सुटला, करायची का सुरुवात? म्हणून सर्वजण जेवायला बसतात आणि आमटीचा घास घेऊन म्हणतात की सर्वजण खरंच छान, ऐश्वर्या आमटी खूपच छान झाली. आणि सारंग सुद्धा ऐश्वर्याला खूप छान झाली म्हणून खुणावतो. नाना म्हणतात की तेलाचे तवंगड बरं जास्त आहे, परंतु आमटी मात्र मस्त झाली. जानकी सुद्धा म्हणते की खरंच खूप मस्त झाली, जमली तुला. ऋषिकेश म्हणतो की खरंच खूप छान झाली. तेव्हा आजी म्हणते की अशी आमटी मात्र जानकीला नाही जमत. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई गुपचूप जेवून घे. आणि तसतशी ऐश्वर्या मात्र खूप खुश होत असते. सर्वजण जेवणामध्ये व्यस्त असतात. तर तेवढ्यात सुमित्राला जोराचा ठसका लागतो. तेव्हा जानकी म्हणते की आई पाणी घ्या. तर सुमित्रा जोरजोराने खोकू लागते आणि तिला खूप त्रास होते, तिला चक्कर सुद्धा येते. तर सर्वजण खूपच घाबरतात आणि डॉक्टर हे सुमित्राला आतमध्ये चेक करत असतात. तर बाहेर ऐश्वर्या आणि आजी सुद्धा खूपच घाबरतात. तर आजी म्हणते की सुमित्राला नक्की काय झाले असेल, काही कळायला मार्ग नाही. तर डॉक्टर चेक केल्यानंतर नाना डॉक्टरांना विचारतात की सुमित्राचा बीपी तर व्यवस्थित आहे ना? तर डॉक्टर म्हणतात की हो, मी आत्ता चेक केले आणि आता इंजेक्शन दिल्यामुळे थोड्याच वेळात त्या शुद्धीवर येतील आणि रिकवर सुद्धा होण्यासाठी लागतील, पण तुम्ही काळजी घ्यायला हवी होती, त्यांना शेंगदाणे तेलाची ॲलर्जी आहे. तर जानकी म्हणते की अहो नाही, आम्ही स्वयंपाकामध्ये शेंगदाणा तेल वापरतच नाही, आई घरचंच जेवण जेवल्यात, बाहेरचं तर आईंनी काही खाल्लेलेच नाही, मग तरी सुद्धा हे असे कसे झाले, दुसरे काही झाले का, दुसरी ॲलर्जी रिॲक्शन? तर डॉक्टर म्हणतात की नाही, ही त्याचीच रिॲक्शन आहे, इतकी वर्ष मी त्यांचा उपचार करते, मी काही गोळ्या औषधं लिहून देते, संध्याकाळपर्यंत त्यांना बरे वाटेल. म्हणून डॉक्टर काही गोळ्या औषधं लिहून देतात. तर ऋषिकेश म्हणतो की नाना मी घेऊन येतो आणि डॉक्टरांना सुद्धा सोडून येतो. म्हणून सारंग हा बाहेर येतो. तर आजी विचारते की काय रे आता बरी आहे ना सुमित्रा? तर सारंग म्हणतो की हो. ऐश्वर्या विचारते की काय झाले? तर सारंग म्हणतो की आमच्या आईला शेंगदाणा तेलाची ॲलर्जी आहे ना, म्हणून तिला असा त्रास झाला असेल. सारंग म्हणतो की जरा जरी तिला जास्त खाल्ले तर खूप त्रास होतो, मग आज तर तिने तू केलेला आमटी भात खाल्ला होता, मग त्यात शेंगदाणा तेल असल्याची शक्यताच नाही, कारण या घरामध्ये आम्ही शेंगदाणा तेलाचा एक थेंब सुद्धा आणत नाही, मग हे सर्व कसे झाले बघूयात काय ते. तर ऐश्वर्याला घामच फुटतो आणि तिच्या लक्षात येते की बाहेरून जी आमटी मागवली तिच्यामध्ये शेंगदाणा तेल नक्की असणार, पण मी बाहेरून आणलेली आमटी खाऊ घातली हे तर कुणाला माहिती नाही, मग कुणाला तर काही कळू शकत नाही आणि मग माझ्यावर हे सर्व नाही येणार. तेव्हा आजी म्हणते की मी जरा आतमध्ये सुमित्राकडे जाऊन येते. म्हणून आजी आतमध्ये जातात. तर ऐश्वर्याच्या मोबाईलवर कॉल येतो आणि ती सारंगला म्हणते की मी जरा आलेच, म्हणून ती सुद्धा आतमध्ये जाते. तर सारंग मंगलताईंना जरा थोडेसे पाणी पिण्यासाठी मागतो. तर ऐश्वर्या घाबरतच बाहेर बोलण्यासाठी येते आणि डॅडाचा फोन असतो आणि डॅडा बोला असे म्हणते. तर सयाजी विचारतात की अगं ऐशू बेटा पार्सल तर मिळालेच ना? तर ऐश्वर्या म्हणते की हो मिळाले, पण इकडे एक मोठा प्रॉब्लेम झाला. सयाजीराव विचारतात की आता काय झाले? तर ऐश्वर्या सांगू लागते की त्या सारंगच्या आईला बाहेरचे खाणं हे नाही अलाउड होत आणि त्यांना शेंगदाणे तेलाची ॲलर्जी आहे. मला असे वाटते की आपण बाहेरून जी शेंगदाणे तेलाची आमटी मागवली ती नक्की शेंगदाणे तेलातच बनवली असणार. जेव्हा त्यांनी पहिला घास खाल्ला तर त्यांना असे कसतरी व्हायला लागले, घुसमटल्यासारखे. मला तर असे वाटले की झाले, गेली आता ही बाई. तर आजी हे सर्व बोलणे ऐश्वर्याचे चोरून ऐकत असते. तेव्हा सयाजी विचारतो की ऐशू बेटा, तू ती आमटी बाहेरून मागवली होती हे तर कुणाला कळले तर नाही ना? आता वहिनीची तब्येत कशी आहे? नाहीतर हे सर्व तुझ्यावर येईल पोरी. ऐश्वर्या म्हणते की त्या आता बऱ्या आहेत, मी तुमच्याशी नंतर बोलते. माझे आणि तुमचे बोलणे जर कोणी ऐकले तर मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मी तुम्हाला नंतर कॉल करते. तर सयाजीराव ओके म्हणून फोन ठेवतात. तर आजी लगेच त्या खांबाच्या मागे जाऊन लपते आणि ऐश्वर्या आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे जानकी आणि मंगलताई किचनमध्ये येऊन तेलाची किटलीही चेक करतात आणि चुकून आपलून यादीमध्ये शेंगदाणा तेल तर टिपले नाही ना असे म्हणू लागतात. मंगलताई म्हणतात की अगं मी यादी चेक केली होती, मग शेंगदाणा तेल येण्याची शक्यताच नाही. तेव्हा जानकी म्हणते की मंगलताई, मग जेवणामध्ये शेंगदाणा तेल आलेच कुठून? तेव्हा मंगलताई म्हणते की हो वहिनी, तेच कळेना, आईंनी तर वेगळे खाल्ले पण नव्हते. वहिनी जेव्हा आमटी बनवत होता तर त्यांनी मला किचनच्या बाहेर काढले होते, मग तेच कळत नाही की शेंगदाणा तेल आलेच कुठून. तेव्हा जानकी म्हणते की काही हरकत नाही, डॉक्टरांनी काही दिवस आईंना गरम पाणी पिण्यासाठी सांगितले, मग मी गरम पाणी तयार करते आणि ते तुम्ही थर्मामीटरमध्ये टाकून त्यांच्या रूममध्ये ठेवून द्या. आणि तेवढ्यात जानकीला किचन जवळ ते पडलेले हॉटेलचे बिल दिसते आणि त्यात आमटी मागवलेल्याचे ते पा बिल असते. जानकी ते बिल उचलते आणि हे तर आजचेच बिल आहे आणि त्यावर आमटी हे नाव असते. तर जानकीच्या सर्व काही लक्षात येते. जानकी लगेच हॉटेलमध्ये फोन करते. तर तिकडून विचारतात की ऑर्डर द्यायची की टेबल बुक करायचा. तेव्हा जानकी म्हणते की अहो दादा, आज तुमच्याकडून आम्ही आमटी मागवली होती. तेव्हा ते दादा म्हणतात की हो, सयाजीराव विखे पाटलांकडून बोलतात का? आणि मॅडम वेळेत पार्सल तर मिळाले, काही इश्यू तर नाही ना? तेव्हा जानकी म्हणते की नाही, छान होती, thank you म्हणण्यासाठी कॉल केला होता. तेव्हा जानकीच्या सर्व काही लक्ष देते आणि जानकी फोन ठेवते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या ही बाहेर असते, जानकी तेथे येते. तर ऐश्वर्या विचारते की आईंची तब्येत कशी आहे आता? जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, तुझी आमटी आईंच्या जीवावर बेतली, कारण ती तू बाहेरून मागवली होती. तर ऐश्वर्या म्हणते की अहो नाही, ती मी स्वतः बनवली होती. तर जानकी लगेच ते हॉटेलचे बिल ऐश्वर्याला दाखवते आणि ऐश्वर्याला म्हणते की तुझे खोटेपणा मी सर्वांसमोर आणू शकते आणि पाडू सुद्धा शकते, परंतु चांगुलपणा हा रणदिव्यांचा चॉईस आहे आणि तो तुझाही असायला हवा. इथून पुढे खोटारडेपणा केलास तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. तेव्हा ऐश्वर्याला मात्र काय बोलावे तेच कळत नाही. आणि आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.